नमस्कार, मी कोसिका फिरके, आबासाहेब गरवारे महाविद्यालय, कर्वे रोड येथली विद्यार्थिनी. मी यावर्षी 14 एप्रिल 2024ला माझा बीवोक मास कम्युनिकेशनचा कोर्स होता, त्याची फायनल ग्रॅज्युएशनची एक्झाम दिली आणि गेले 4 महिन्यात आमचा रिझल्ट ऑनलाईन लागला नाही आहे. कॉलेजने कुठली अपडेट आम्हाला आमच्या रिझल्टबद्दल दिलेली नाही आहे आणि गेले एक महिना मी कॉलेजला फिरते की आमचा रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल. ॲप्लिकेशन दिले, सगळं दिलं, पण याला कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही की तुमचा रिझल्ट का डिले होतोय. मी युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन आले तर युनिव्हर्सिटीवाले म्हणतात, आम्ही कॉलेजवाल्यांना लेटर पाठवलं आहे, त्यांचा इंटरनल इश्यू म्हणून काहीतरी ते सांगतात आणि त्यामुळे हे काम होत नाही आहे. कारण की आमची डिग्री बीवोक मास कम्युनिकेशन असं आमच्या प्रत्येक सर्टिफिकेटवर लिहिलं आहे, पण SPPU म्हणते ती डिग्री बीवोक मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझम आहे. मला हे सगळं मान्य आहे, या सगळ्या गोष्टी होत असतील, पण याच्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, याची जबाबदारी कोण घेणार? विद्यार्थ्यांचं शैक्षणिक म्हणजे माझं एक वर्ष आता वाया जाईल, मला पुढे ॲडमिशन घ्यायला त्रास होणार ना. आणि यासाठी मी कॉलेजमध्ये भेटले तर कॉलेजचे सर मला म्हणतात, मी त्यांना विचारलं विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, तर त्यांनी सांगितलं विद्यार्थ्यांनी चुप बसायचं, चुप बसायचं, चुप बसून काम नाही होते आमचं. मी गेले फक्त एका शिक्क्यासाठी काल दिवसभर फिरले, फक्त मला रिसिव्हचा रिमार्क हवा होता. त्यांना हे लेटर सुद्धा दिलं तरी कुठलीच ते याच्यावर कार्य करते गांभीर्यच घेत नाही या गोष्टीचं. आणि याचाच माझी एवढीच विनंती आहे सगळ्यांना, माझी शिक्षण मंत्र्यापासनं, युनिव्हर्सिटीच्या हेडपासनं, माझ्या कॉलेजच्या हेड, सगळ्यांना हीच विनंती आहे की आमचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी तुम्ही काहीतरी करा. मला मान्य आहे की काही चुका झाल्या आहेत, पण त्याला या गोष्टींना आम्हाला नुकसान याचं भरपाई करावी लागते. त्याची जर तुम्ही जिम्मेदारी घ्यायला तयार असाल तर आम्हाला चालेल. आमचा ऑनलाईन काय दरवर्षीचा आमचा रिझल्ट हा उशिरा लागला, पण आता आमचं मास्टरसाठी आम्हाला अप्लाय करायचं आहे कुठे, तर आम्हाला मार्कशीटशिवाय एंट्री मिळत नाही आहे, इव्हन आमचं सर्टिफिकेट सुद्धा नाही मिळत आहे. माझी एकच विनंती आहे, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हे काम केलं पाहिजे. गेले एक महिना मी यासाठी भरभर भटकती, युनिव्हर्सिटी झालं, कॉलेज झालं, प्रत्येक डिपार्टमेंटला, एक्झामिनेशन ऑफिस सगळीकडे जाऊन आले, पण कोणीच याच्यासाठी गांभीर्य घेत नाहीये. माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना, प्लीज हे काम करा, लवकरात लवकर जितकं होईल तितकं शक्य करा. धन्यवाद.